त्यांच्या कुटुंबियांनी भगवानगडावरती जात महंत नामदेव शास्त्रींची भेट घेतलेली आहे. संतोष देशमुख हत्याकांडावरून वातावरण चांगलंच तापलंय आणि अशा वेळेला धनंजय मुंडेंनी तीस जानेवारीला भगवानगडावरती जात नामदेव शास्त्रींची भेट घेतलेली. यानंतर नामदेव शास्त्रींनी आपण धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचं म्हटलं होतं, तर हल्ला करणाऱ्यांनी कोणत्या मानसिकतेतून केलाय हे तपासावं असं सुद्धा ते म्हणालेले होते. यावरून चांगलाच गदारोळ निर्माण झाला. या पार्श्वभूमीवरती देशमुख कुटुंबियांनी नामदेव शास्त्रींची भेट घेतलेली आहे. त्यांनी नामदेव शास्त्रींसमोर सगळी कागदपत्र आणि पुरावे सादर करत बाजू मांडलेली आहे. संतोष देशमुख यांच्या खुनामागील खरं कारण, आरोपींचा पूर्व इतिहास, त्यांची गुंडगिरी, खंडणीचे प्रकार, त्यांचा पाढाच त्यांनी महाराजांपुढे वाचलेला आहे. महंत नामदेव शास्त्री महाराजांनी देशमुख कुटुंबाचं म्हणणं संवेदनशीलपणे ऐकलेलं आहे. धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुखने त्यांच्या कुटुंबावरती किती मोठा आघात झालाय हे महंतांना सांगितलेलं आहे. वडिलांच्या निर्घृण हत्येच्या धक्क्यातून वैभवी अजूनही सावरलेली नाहीये. आपलं दुःख सांगताना वैभवी तिचे अश्रू रोखू शकत नव्हती.
तुमचा दर्जा खूप मोठा आहे, आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत, त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे, वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात तर मी तुमच्या बाजूने आहेत.
तो गुन्हेगार नाहीये धनंजय, हे मी शंभर टक्के सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. तर गेल्या त्रेपन्न दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाहीये ना.
भगवानगड हा कायमस्वरूपी देशमुख संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागं आहेत आणि सदैव राहील.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं.
हा जो समाजातला प्रकार आहे, हे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत. मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही.
ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीमध्येच त्यांना आम्ही एक महत्त्वाचा प्रश्न विचारला की बाबा तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या माहीत होत्या का गुन्हेगारांच्या? तर ते म्हणले मला माहीत नव्हत्या. म्हणूनच आम्ही आलतो की त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या दिवशी गुन्हेगाराची मानसिकता, त्यावरच आम्ही तिथं पण बोललो. अतिशय चुकीचं आहे म्हणले हे. आणि गुन्हेगाराला जो कोणी पाठराखण करण, गुन्हेगाराचे जे पाठीमागं उभारण तो खरा जातीवादी असं आम्ही देखील म्हणलो आणि ते देखील म्हणले.